सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका जे काही 2025मध्ये पेपर झाले होते त्यापैकी पोषण अभियान जो तांत्रिक घटक होता त्यातीलच फक्त 10 प्रश्न आणि 20 मार्क होते, तर ते या व्हिडिओमार्फत आपण पाहणार आहोत. तर पोषण अभियान ठीक आहे. प्रश्न पहिला पाहूया. अंगणवाडी सेवा योजनेअंतर्गत सामुदायिक आहाराच्या सवयी आणि पाककृतीसाठी मार्गदर्शक तत्त्वे डॅश डॅशनुसार निश्चित केले जातात किंवा डॅश डॅशनुसार ठरवले जातात. Indian Council of Medical Research, National Institute of Nutrition NIN, Ministry of Home आणि FW महिला व बालविकास मंत्रालय, प्रादेशिक वैद्यकीय संशोधन केंद्र. तर ह्याचं अचूक उत्तर जे आहे ते Indian Council of Medical Research, National Institute of Nutrition. आणि ही जी NIN आहे ते Ministry of Health and Family Welfare याच्या अंतर्गत कार्य करत असते, लक्षात असू द्या. इंडियन कौन्सिल ICMRचं लक्षात असू द्या, Indian Council of Medical Research. आता ICMR जास्त लोकांना केव्हा माहीत झालं माहिती आहे का? कोविड ज्यावेळेस आलं त्यावेळेस ICMR जे आहे ते खूपच चर्चेत आले होते. गंगाखेडकर म्हणून जे व्यक्ती होती ते ICMRचे डायरेक्टर होते, त्यावेळेस ते देखील त्यांचं योगदान खूप महत्त्वाचं होतं. प्रत्येक अपडेट तुम्हाला ICMRचे डायरेक्टरकडूनच त्यावेळेस मिळत होतं. त्यानंतरचा प्रश्न आहे, मिनिस्ट्री ऑफ वुमेन चाइल्ड डेव्हलपमेंटने माय गव्हर्नमेंट या राष्ट्रीय ई गव्हर्नन्स विभागाच्या माध्यमातून डॅश डॅश पोषण ट्रॅकर हे ॲप्लिकेशन एक महत्त्वाचे प्रशासकीय साधन म्हणून सुरू केलेले आहे. पोषण ट्रॅकर जे आहे ते केव्हा सुरू केलेलं आहे? तर फॅक्च्युअल प्रश्न आहे, ते मार्च 2021मध्ये सुरू केलेलं आहे. बघा, हाच प्रश्न यापूर्वी देखील विचारला गेलेला होता. म्हणजे प्रश्नाचं रिपिटेशनचं प्रमाण जे आहे ते बऱ्यापैकी असतं, हे मी वारंवार सांगितलेलं आहे. एखाद्या प्रश्नपत्रिकेमध्ये 10% जरी प्रश्न रिपीट झालेले असतील किंवा 20% जरी प्रश्न रिपीट झाले आहेत, जे की तिथे जनरली 30 ते 40% प्रश्न असतात जर ओव्हरऑल सरळ सेवा स्पर्धेचा विचार केला तर. म्हणजे याचा अर्थ काय, तर सरळ सेवेमध्ये किंवा कुठल्याही परीक्षेमध्ये सुरुवातीला प्रश्नाचं स्वरूप समजून घ्या, रिपीटेड प्रश्न चुकणार नाही त्याची नेहमी तुम्ही त्या पद्धतीनं काळजी घ्या. आता हा प्रश्न एकदम कसा आहे, टू the point आहे, म्हणजे ह्याच्यात चुकायचा प्रश्न येऊ शकत नाही आणि ते तुम्हाला तोंडपाठच करावं लागेल. अशा प्रकारचे काही प्रश्न असतात जिथं तुम्हाला म्हणजे तुमचं घोकंपट्टी जास्त उपयोगी पडू शकतं. ओके, त्यानंतर भारत सरकारच्या सक्षम अंगणवाडी पोषण मार्गदर्शक तत्वानुसार भाडेतत्वावरील जागेत भरणाऱ्या आणि पुरेशा पायाभूत सुविधा नसलेल्या अंगणवाडी केंद्राबाबत राज्यांना काय आदेश आहेत? आता जिथं अंगणवाडी म्हणजे काय तुमचं पायाभूत सुविधा नाहीत बुवा, त्या ठिकाणी काय सुविधा करणार आहे, तर त्या शाळेला त्यांच्या जवळच्या सरकारी प्राथमिक शाळामध्ये जागा द्या, अशा प्रकारचे जे भारत सरकारचे आहेत त्या निर्देश दिलेले आहेत. कारण आता ती डेव्हलप बांधकाम होणं हे होणं ह्याला बराच वेळ लागू शकतो, त्यामुळे तिथंच जी प्राथमिक शाळा जी असते तिथं शाळा आणि इथं अंगणवाडी अशा पद्धतीनं असते. बऱ्याच ठिकाणी आता शासनाचं धोरणच ते चालू आहे की अशा पद्धतीने रचना असावी, कारण पूर्व प्राथमिक शिक्षण तिथं मिळेल. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र बाल न्याय मुलांची काळजी आणि संरक्षण नियम 2002 नुसार. आता इथे एक प्रश्न तयार होऊ शकतो का, महाराष्ट्र बाल न्याय मुलांची काळजी आणि संरक्षण नियम कोणत्या वर्षाचा आहे, तर तो 2002चा, हे पण लक्षात असू द्या. खालीलपैकी कोणती संस्था सामाजिक लेखापरीक्षणाद्वारे, आता इथं परत सोशल ऑडिट आला, परंतु कोणाच्या संदर्भात आहे ते पण लक्षात घ्या, बालगृहांच्या कामकाजाचे निरीक्षण आणि मूल्यांकन करण्यासाठी जबाबदार असलेल्या संस्थेच्या यादीत नाही. आता लहान मुलाचं जे बालगृह आहेत त्यांचं ऑडिट करण्यासाठी कोणती खालची जी एक संस्था आहे ती हिचा समावेश ह्याच्यामध्ये नाही. तर राष्ट्रीय सार्वजनिक सहकार आणि बालविकास संस्था याचं नाव आहे, कारण त्याचं नाव आहेच त्याच्यामध्ये. Tata Institute of Social Sciences, आता हे ज्यावेळेस तुम्ही नियमितपणे वर्तमानपत्र वाचता त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की Tata Institute of Social Science मार्फत विविध प्रकारचे सर्वेक्षण केले जातात. त्यावेळेस एक म्हणजे बालकांच्या संदर्भात देखील हे सर्वेक्षण करत असतात. इंडियन सोशल इन्स्टिट्यूट हे देखील यामध्ये समावेश आहे किंवा सामाजिक लेखापरीक्षण बालगृहाचे कामकाज निरीक्षण संदर्भात करतं. National Institute of Mental Health and Neuroscience, आता हे जे आहे ते मानसिक आजार किंवा तत्सम बाबी संदर्भात जे आहे ते अभ्यास करत असतं. याचं उत्तर आपण पाहिलं, परंतु जे इतर तीन पर्याय आहेत, आता तुम्हाला वेळ आहे म्हणून तुम्ही काय करायचं, ज्यावेळेस एखादी प्रश्नपत्रिका सोडता आणि एखादी चुकतं किंवा प्रश्न बरोबर येतो त्यावेळेस जे इतर पर्याय असतात त्याची देखील माहिती थोडासा अभ्यासाचा प्रयत्न तुम्ही करा. आता ही जे राष्ट्रीय सार्वजनिक सहकार आणि बालविकास संस्था आहे त्याला इंग्रजीमध्ये नाव दिलेलं आहे त्याने NIPCCD. आता पूर्ण विस्तारित नाव जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते लिहून घ्या किंवा लक्षात असू द्या, National Institute of Public, P for Public, Cooperation and Child Development आता हे जे कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करतं तर Ministry of Women and Child Development याच्या अंतर्गत, महिला व बालविकास मंत्रालयाच्या अंतर्गत हे काम करत असतं. त्यानंतर दुसरा जो पर्याय होता Tata Institute of Social Science, त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये टिस असं लिहितात आणि हे मुंबईमध्ये स्थापन केलेलं आहे. आणि याची स्थापना जी आहे JRD Tata यांनी केलेली आहे. लक्षात असू द्या, JRD Tata यांनी केलेली आहे. म्हणजे संस्थापक कोण आहे? JRD Tata आणि स्थापना 1936 या वर्षी त्यांनी केलेलं आहे. तिसरा जो पर्याय इंडियन सोशल इन्स्टिट्यूट, हे जे आहे याचं मुख्यालय दिल्ली येथे आहे आणि याची जी स्थापना झालेली आहे ती 1951 या वर्षी झालेली आहे. आता पुढे आहे National Institute of Mental Health and Neurosciences, याची जी स्थापना जी झालेली आहे, मूळ स्थापना जी आहे ती 1847, याची जी मूळ स्थापना जी झाली ती 1847 या साली झालेली आहे. त्यानंतर 1925 या साली त्याचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असं नाव झालं आणि 1974 या वर्षी National Institute of Medical Health and Neurosciences अशा प्रकारचे निम्हान्स असं नामकरण करण्यात आलेलं आहे. आता त्याचं बोधवाक्य जे आहे, आता समत्व योग उच्यते अशा प्रकारे ह्याचं बोधवाक्य आहे. आता मेंटल ह्याच्यावरती आहे ना, आरोग्य विभागामध्ये किंवा कुठल्याही परीक्षेमध्ये जास्त प्रश्न विचारलं जातात आणि ह्याचं जे लोकेशन आहे किंवा हेडक्वार्टर आहे ते बँगलोर, कर्नाटक या राज्यात आहे. ओके, या अशा प्रकारे चार प्रश्न तुम्ही पाहिलेले आहेत. बघा, अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक मेंटरशिप प्रोग्राम आपला सुरू आहे. त्यासोबत तांत्रिक जरी नाव दिलं असलं तरी इतर विषयांचे देखील नोट्स किंवा PDF जे आहेत ते फक्त वाचायला तुम्हाला उपलब्ध देखील होतील किंवा टेस्ट देखील आहेत बऱ्यापैकी. हे जे काही कमिटमेंट केलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्तच तुम्हाला कंटेंट मिळणार आहे. 2024सह 2025 देखील करंट अफेअर्स आपण अंगणवाडीच्या संदर्भात देऊ. कारण बघा, अंगणवाडीच्या परीक्षेमध्ये पोषण ट्रॅकर ही करंट अफेअर्सशी निगडत होतं. सक्षम अंगणवाडी हे जे एवढे प्रश्न आले ते सर्व जे होते तांत्रिक होते, परंतु अंगणवाडीशी चालू घडामोडीचे हे प्रश्न होते. त्यानंतर मनोधैर्य योजना ज्यात काही बदल झाले ते बी अंगणवाडी तांत्रिक जरी असलं तरी चालू घडामोडी प्लस अंगणवाडी तांत्रिक अशा प्रकारचा त्याचा सहसंबंध असतो. हे मी वारंवार तुम्हाला तिथं सांगितलेलं आहे. तर हा कोर्स जॉईन करा. सध्या ऑफरमध्ये 99 रुपये आहे. मूळ फीस 499, 199 रुपयेपर्यंत याची फी वाढू शकते. ठीक आहे, बघू आता पुढचा प्रश्न आपण.
त्यानंतर पाचव्या क्रमांकाचा जो प्रश्न आहे, 2021 या आर्थिक वर्षात महाराष्ट्रात किती अंगणवाडी केंद्रांना सक्षम अंगणवाडीमध्ये अपग्रेड करण्यासाठी मान्यता दिलेली आहे? आता हे ज्यावेळेस परीक्षा राहील त्यावेळेस तुम्ही 2024-25 किंवा 25-26, 26-27 जे काही असेल त्यावेळेस त्या गोष्टी तुम्ही ते बघा. आता हा एवढा किचकट प्रश्न आहे की ते तुम्हाला उत्तर लवकर आलंच असतं हे सांगता येत नाही, परंतु 1150 याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. निगेटिव्ह मार्किंग नसलं तर कुठला तरी एक ऑप्शन निवडून यायचं. त्यानंतर पारंपरिक पोषण पद्धतीत कोणत्या प्रकारच्या ज्ञानाला प्राधान्य दिले जाते? पारंपरिक पोषण पद्धतीत कोणत्या प्रकारच्या ज्ञानाला प्राधान्य दिले जातं? तर ते प्राचीन आणि स्थानिक पातळीवर प्रचलित असलेल्या खाद्यसवयी यांना प्राधान्य दिले जातं, हे ते तुम्हाला माहीत आहे. आधुनिक आहारातील पूरक आहार याला नाही, उच्च प्रथिने आयात केलेले आहार, आयातचा काही संबंध नाही. आपल्या भारतात जेवढं छान धान्य, केवळ कच्च्या अन्नाचा आहार, कच्चा अन्न केवळ कसं काय करणं, काही अशा धान्य असतं किंवा अन्न असतं जे शिजूनच खावं लागतं. ओके, त्यामुळे पर्याय 4 उत्तर हे. पोषण 2.0 अभियानाने डॅश डॅश सारख्या आघाडीच्या कार्यकर्त्यांना पोषण ट्रॅकरमध्ये डेटा इनपुट करण्यासाठी स्मार्टफोन प्रदान करून सक्षम केलेले आहे. कोणाला? फक्त अंगणवाडी सेविकांना. आपण ठीक आहे, पर्याय सर्व पाहू. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस, ठीक आहे. अंगणवाडी सेविका आणि महिला पर्यवेक्षक, अंगणवाडी सेविका फक्त अंगणवाडी सेविका, महिला फक्त महिला पर्यवेक्षक नाही. बघा, ही जे आहे मदतनीस ते अंगणवाडी म्हणजे लहान लेकराची काळजी घेणं, ह्या सगळ्या प्राथमिक जबाबदारी ह्या मदतनीसाची आहे, अंगणवाडी मदतनीस. परंतु अंगणवाडी सेविका जी असते ती जी ऑनलाईन माहिती असते ना ते सगळी भरत असते. मिटिंगला वगैरे कोण जात असतं तर अंगणवाडी सेविका ही मिटिंगला जात असतात. आणि त्यानंतर त्यांना पर्यवेक्षण, अंगणवाडी सेविकेचं पर्यवेक्षण करतं महिला पर्यवेक्षक. महिला पर्यवेक्षक जे अंगणवाडी सेविकापासून डाटा वगैरे येतो काही असतं ते सर्व ऑनलाईन जी माहिती असते ते पोषण ट्रॅकरमध्ये डेटा इनपुट करण्यासाठी त्यांना स्मार्टफोन पुरवलेला आहे, ह्या दोघांना पुरवलेला आहे. फक्त फक्त ह्या दोघांना असं उल्लेख चुकीचा आहे. पुढचा प्रश्न आहे, सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 मध्ये राज्य प्रशासनाची भूमिका आणि जबाबदारी खालीलपैकी कोणती आहे? तर पर्याय 1 पाहूया आपण. राज्ये केंद्रशासित प्रदेशांचे मुख्य सचिव हे राज्यस्तरीय सुकाणू समितीच्या माध्यमातून विविध विभागांच्या कामकाजात समन्वय साधतील, जेणेकरून पोषणाशी संबंधित असलेल्या विविध योजना कार्यक्रमादरम्यान प्रभावी समाभिरूपता सुनिश्चित होईल. विविध विभागांचे सचिव त्यांच्या योजना कार्यक्रम पोषण स्तरावर कसा सकारात्मक परिणाम करू शकतात याचे मूल्यांकन करू शकतात. तर ह्याचं दोन्ही उत्तर पॉझिटिव्ह असल्यामुळे याचं उत्तर आपलं पर्याय क्रमांक 3 हे आहे. त्यानंतर THR अर्थात टेक होम रेशन योजनेअंतर्गत वर्षातून किती दिवसासाठी रेशन दिलं जातं? तर तुम्हाला 300 दिवस जे आहे ते THR अंतर्गत रेशन दिलं जातं. त्यानंतर आपला शेवटचा जो प्रश्न आहे तो आहे, कोणते भारतीय राज्य कुपोषणाचा सामना करण्यासाठी पोषण महा नाविन्यपूर्ण मोहिमेसाठी ओळखले जाते? तर मध्य प्रदेश या राज्यामध्ये अशा प्रकारचा जो आहे पोषण महा देखील साजरा केला जातो.
ओके, परीक्षेत पोषण पंधरवाडा केव्हा साजरा केला जातो असा देखील जातो. त्यानंतर अन्न सुरक्षा दिन केव्हा आहे तो देखील प्रश्न येतो. हे 2-3 प्रश्न तुमच्यासाठी विचार करण्यासाठी मी सांगत आहे, तर ते तुम्ही उत्तर शोधून ठेवू शकता किंवा अशा प्रकारचे प्रश्न येतात हे तुम्हाला मी सांगितलं. ठीक आहे, पोषण महा यावरून मी तुम्हाला ते आयडिया दिलेली आहे. बघा, हे सर्व आपण कव्हर केलेलं आहे. आता ही पूर्ण पोषण अभियान पोषणवर जे तांत्रिक प्रश्न होते ते सर्व संपलेले आहेत. तर आपण येणाऱ्या पुढच्या टप्प्यामध्ये एकात्मिक महिला एकात्मिक बालविकास जे कायदे आहेत त्यावर आपण व्हिडिओ पाहूया. व्हिडिओ 10-15 मिनिटाचा जरी होत असला तरी टू the point पाहिल्यामुळे आता जर समजा मी 14 प्रश्नपत्रिका एकाच वेळेस कव्हर करण्याचा प्रयत्न केला तर तो साधारणपणे आपण 10 मिनिटाचा व्हिडिओ धरला तरी 140 मिनिट म्हणजे तब्बल 2-2.5 तासाचा जो व्हिडिओ तो होऊ शकतो. त्यामुळे मी एवढी लेंदी प्रोसेस केलेली नाही. जमलं तर एकाच दिवशी आपण सगळे PYQ घ्यायचा प्रयत्न देखील करूया. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करू विसरू नका. Thanks for watching this video.